साखर कारखान्याचे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे ऊस तोडणी कामगार वाहतूकदार करार सालाबादप्रमाणे यंदाही करण्यात आले आहे. परंतु शंभरपेक्षा जास्त वाहन मालकांचे प्रत्येकी दहा ते बारा लाख रुपये बुडाल्यात जमा झाल्याचे चित्र सध्या दिसत आहे. सध्या खाजगी व सहकारी साखर कारखान्याचे गळीत हंगाम सुरू आहे. अनेक ऊस वाहतूकदार, ऊस तोडणी कामगार, वाहन मालक हे मोठ्या अडचणीत सापडले आहेत. यामुळे वाहन मालकांची चिंता वाढली आहे. अनेक शेतकरी ट्रॅक्टर व ट्रॅक ट्रकसारखी वाहने खरेदी करून या वाहनात व्यवसायात उतरले आहेत. वाहनांसाठी आपली शेतजमीन गहाण ठेवून लाखो रुपयांचे बँका व फायनान्स कंपन्यांकडून कर्ज काढले आहेत. ऊस तोडणीसाठी नगर, बीड, जालना, यवतमाळ, परभणी जिल्ह्यातील व मध्य प्रदेशातील तोडणी मुकादमांना दहा ते बारा लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम उचल देऊन साखर कारखान्यांबरोबर तोडणी वाहतूक करार केला जातो. नगर, बीड, जालना, यवतमाळ, परभणी, भूम तालुक्यातील अनेक वाहन मालकांच्या तोडणी मजुरांच्या टोळ्या आलेल्या आहेत नाहीत. इतर जिल्ह्यातील तोडणी मुकादमांनी वाहन मालकांना लाखो रुपयांचा गंडा घालून ते not reachable झाले आहेत. यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. साखर कारखान्यांकडे नोंद असलेला ऊस ही वेळेवर तोडला जात नाही. यासाठी साखर उद्योगाला मोठे ग्रहण लागले आहे. कारखाना प्रशासन व व्यवस्थापन यांनी याबाबत योग्य ती कारवाई करणे अपेक्षित असलेली चर्चा शेतकरी वर्गातून होत आहे. मी उस्मानाबाद भांडगाव जिल्ह्यातील दोन हजार एकवीसमध्ये बाळू राघोजी राठोड राहणार कृष्णा उखळी, तालुका वाशिम तोडणी मुकादमाला जून महिन्यात सात लाख रुपये दिले. टोळी आणायला जाताना तीन लाख रुपये उचल दहा मजूर जोड जोड्यांसाठी देणार होतो. ऑक्टोबर महिन्यात त्यांना ऊस तोडणीसाठी वाहन घेऊन आणायला गेलो. निघताना मुकादमांना फोन केला तेव्हापासून त्यांनी फोन बंद करून ठेवला आहे. त्या गावातून तो गायब आहे. तिथे चार दिवस थांबून रिकाम्या हाताने परत आलो.
नमस्कार, मी महेश विठ्ठल राऊत, राहणार भांडगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. मी कु मुकदमामुळे इतकं खड्ड्यात गेलो आहे ते सांगाय सध्या मला पश्चाताप होतो आहे. कारण बा राजेश बाबू तिडके हा तेल म्हणजे केज तालुक्यातला भोगलवाडी या गावातला माणूस, यांनी गोड बोलून इतक्या लोकांना फसवलं आहे, तीन लोकांना फसवलं आहे. मी स्वतः सात नऊ लाख रुपयाला गेलो आहे, हे माझे पार्टनर गेल्यात. कारण त्यांनी असं गोड बोलून फसवलं आहे की विचाराच्या बाहेर. कारण त्यांनी आम्हाला सुरुवातीला ह्या साहेबासोबत आमची मुलाखत झाली आणि साहेबांमुळं आम्ही त्याच्या परिचयात आलो. कारण त्याच्या आम्ही घरी जाऊन त्याला जवळजवळ सुरुवातीला आम्ही चार लाख रुपये दिलं, नंतर पाच लाख रुपये दिलं, नंतर ऑनलाईन तीन लाख रुपये टाकले, असे मग टाकले. तर ते सुरुवातीला आम्ही गेल्यानंतर आम्हाला खाऊ पिऊ घालायचा, चहा पाणी मुक्कामाची सोय करायचा, एक दोन चार वेळेस आम्हाला चांगलं त्यांनी प्रतिसाद दिला. नंतर नंतर त्यांनी तिथं जसं जशी टोळे कारखाना चालू होईल तसं जरा थांबा, दम निघा नका, तुम्हाला येतोय की समजत नाही का असा, मग तुम्ही आम्ही तुम्हाला पहिल्यासारखा मालक बघायला लागला, हे करायला लागला, मग थोडा जरा ह्याच्यात घ्यायला लागला, ती भाषा बदलली त्याची.
भाषा बदलली त्याची.
बा <clears throat> भाषा बदलून त्यांनी परत हे केलं आम्हाला, बाया माणसाला पुढं ढकल, तुम्हाला दम नाही का निघत नाही, आम्ही येणार, काय करायचं ते करा, आम्ही अन अनेक लोकांना आम्ही तुम्ही काहीच करू शकत नाही, आमचं आमच्या मागं अनेक लोक आहे ती, असं म्हणून त्यांनी आम्हाला दमदाटणी करून तिथून लावलं. कारण किती जरी झालं तर आपण इकडे परक्या भागात आलेलो असतोय, त्यामुळं आम्ही तिथून गपचूप माघारी यायचो.
बरं.
हो,
अ, मग अ, फसवणूक झाली हे कधी लक्षात आलं?
फसवणूक असं तर कारखाना चालू झाला, तीन दिवस चार दिवस झालं तिथं तर येतो येतो म्हणतोय म्हणून आम्ही स्वतः जाऊन तिथं थांबलो. एक मी आणि माझा पार्टनर नितीन अंधारे म्हणून तिथं जाऊन थांबलो. तर त्याच्या घरी काय नव्हतं, त्याची कुठं काय नव्हतं, त्यांनी ते खोटं बोलायचं. त्यांनी म्हणायचं मी इकडल्या गावाला आलो आहे, कुठं माजलगावला आलो आहे, आम्ही माजलगावला जायचो, पात पात्रीला आलो आहे पात्रीला जायचो, तेलगावला आलो आहे तेलगावला जायचो, त्याच्या मागं जायचो, पण ती कुठं सापडत नव्हता. मग परत त्यांनी दोन तीन दिवसांनी तर काय मोबाईलच कॉन्टॅक्टच बंद करून टाकलं. मग काय करणार आहे आम्ही?
बरं. पैसे परत मिळवण्यासाठी काय काय प्रयत्न केले तुम्ही?
पैसे प मिळवण्यासाठी आम्ही तिथं लोकलच्या पोलीस स्टेशनला गेलो, तिथं पुन्हा त्या कॅ बँकेत गेलो. तिथं बँकेवाल्यांनी म्हणले आमचा काही संबंध नसतोय, ते तुमचं तुम्ही बँकेत टाकलं ना बँकेत यायचा काय संबंध. पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशन म्हणले तुम्ही मुकदम तुम्ही काय हे केलेलं, नोटरी केलेलं नाही का, काय केलेलं नोटरी नाही म्हणलं केलेले आम्ही विश्वासात नाही, त्यांनी दोन चेक तेवढं दिलेलं आहेत आमच्याकडे, तुम्ही काय करू शकत नाही म्हणले, जावा इथून, तुम्ही तुमच्या तिकडंच बघा म्हणले. आणि इकडं बघितल्यावर इकडले साहेब म्हणली तिकडं तुम्हाला कॉन्टॅक्ट करावं लागतंय. हा, तेवढं एक चेकचं टाकलं, चेक दिलेला चेक बाउन्स करा टाक म्हणली, आणि त्याची चेक बाउन्स झालेली केस टाका म्हणली तेवढी. पण आम्ही टाकलं नाही, कारण आम्ही त्या लोकांना जरा थोडं दबकत होतो, ते आज ना उद्या पैसे देतात, आज ना उद्या पैसे देतात म्हणून ह्या गोष्टीला तीन वर्ष होऊन गेलो, पण त्याचे पैसे देण्याचे काय कृपा ना.
धारे, मुक्काम पोस्ट भांडगाव, तालुका परांडा, जिल्हा वस धाराशिव. आम्ही राजेश बाबू तिडके या मुकदमाला आम्ही दोन हजार एकवीस साली त्याला बारा लाख रुपये दिले होते. सुरुवातीला चार लाख रुपये, नंतर पाच लाख आणि तीन लाख असे टोटल बारा लाख दिले होते. मग त्या दोन हजार एकवीस साली आम्ही ट्रॅक्टर घेण्यासाठी लोकांचं कर्ज काढून आम्ही ट्रॅक्टर घेतले, त्याला बारा लाख रुपये दिले. आणि आता अशी अवस्था झाली की आता म्हणजे जमीन विकून ते लोकांचं देणं द्यायची वेळ आली आहे आमच्यावर. हां, आणि ह्याच्यावर स सरकारनं लक्ष द्यावं आणि ह्या असे जे कामगार लोक आहेत त्यांचं आधार आधार लिंक करून घ्यावं आणि सहकार मंत्री असतील, कृषी मंत्री असतील, अगर लोकप्रतिनिधी असतील आपले, त्यांना ह्याच्यावर लक्ष देण्याची गरज आहे.
ठीक आहे की.
नमस्कार, मी प्रमोद गवारे. दोन हजार एकवीसमध्ये बाणगंगेला मी काम करत होतो. तर बैलगाडी सेंटरमध्ये मी काम करत असताना राजेश बाबू तिडके हा बैलगाडी चालवत होता. तर त्याचा माझा दोन वर्ष संपर्क होता, टोळी चालवत होता ती. तर महेश राऊत हा माझा क्लासमेट मित्र आहे. तर हा म्हणला की समजा आपण टोळी केली तर आपल्याला कोयते मिळतील का? मग त्याच्यासोबत राजेश बाबू तिडकेसोबत चर्चा केली, बाबा असं असं माझा मित्र त्याला कोयते करायचे, टोळी करायची. चालतंय म्हणला, मीच समजा मुकदम होतो, मीच तुम्हाला कोयती देतो. असा आमचा संपर्क झाला. संपर्क झाल्यानंतर त्याला ठरले आमचे कोयते ठरले आणि त्याला प्रत्येक कोयत्याला असं ठरवून त्याला बारा लाख रुपये दिले.
धारे, मुक्काम पोस्ट भांडगाव, तालुका परांडा, जिल्हा उस धाराशिव. आम्ही राजेश बाबू तिडके या मुकदमाला आम्ही दोन हजार एकवीस साली त्याला बारा लाख रुपये दिले होते. सुरुवातीला चार लाख रुपये, नंतर पाच लाख आणि तीन लाख असे टोटल बारा लाख दिले होते. मग त्या दोन हजार एकवीस साली आम्ही ट्रॅक्टर घेण्यासाठी लोकांचं कर्ज काढून आम्ही ट्रॅक्टर घेतले, त्याला बारा लाख रुपये दिले. आणि आता अशी अवस्था झाली की आता म्हणजे जमीन विकून ते लोकांचं देणं द्यायची वेळ आली आहे आमच्यावर. हां, आणि ह्याच्यावर स सरकारनं लक्ष द्यावं आणि ह्या असे जे कामगार लोक आहेत त्यांचं आधार आधार लिंक करून घ्यावं आणि सहकार मंत्री असतील, कृषी मंत्री असतील, अगर लोकप्रतिनिधी असतील आपले, त्यांना ह्याच्यावर लक्ष देण्याची गरज आहे.